जुने रेशन कार्ड हळूहळू बंद केले जात आहेत. तुमच्याकडे स्मार्ट रेशन कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर घरबसल्या स्मार्ट रेशन कार्ड डाउनलोड कसे करायचे हे संपूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. स्टेप 1, ॲप इन्स्टॉल करणे. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. तिथे सर्च करा Mera Ration. सर्च केल्यावर ॲप इन्स्टॉल करा आणि ओपनवर टच करा. स्टेप 2, लॉगिन प्रक्रिया. ओपन केल्यानंतर तुम्हाला काही माहिती भरावी लागेल. हा केंद्र सरकारचा अधिकृत ॲप आहे, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनासाठी. लॉग इन करायचं आहे म्हणून बेनिफिशरी युजरवर टच करा. तुमचा आधार नंबर टाका. समोरील बॉक्समध्ये दिलेला कॅप्चा भरून लॉग इन विथ OTPवर टच करा. Step 3, OTP verification. Log in with OTPवर touch केल्यावर स्क्रीनवर येईल OTP sent successfully. Okay करा. तुमच्या आधार नंबरशी लिंक असलेल्या मोबाईलवर 6 अंकी OTP येईल. येणारा OTP टाका. व्हेरीफायवर टच करा. यावर टच केल्यानंतर स्क्रीनवर येईल OTP verified successfully. Step 4, smart ration card download करणे. व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यावर तुम्हाला स्क्रीनवर तुमचा स्मार्ट रेशन कार्ड दिसेल. डाउनलोड करण्यासाठी खाली दिलेला डाउनलोड बटन टच करा. फक्त एका सेकंदात तुमच्या मोबाईलमध्ये PDF स्वरूपात डाउनलोड होईल. स्मार्ट रेशन कार्डमध्ये दिसेल बांधवांचे पूर्ण नाव, RC number, कुटुंबातील व्यक्तींची संख्या, इतर सर्व महत्त्वाची माहिती. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. तुमचा स्मार्ट रेशन कार्ड आता सहज उपलब्ध आहे.